लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
महाराष्ट्रातील ज्या राखीव जागा आहेत विधानसभेच्या, त्या विधानसभेच्या राखीव जागेवर गेली अनेक वर्ष प्रस्थापित पक्षांनी आपापले उमेदवार उभे करून त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला. मात्र ही भावना बौद्ध समाजाच्या मनामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सलत होती. त्याच पार्श्वभूमीवर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, माळशिरस विधानसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रातले अन्य जे 54 विधानसभा मतदारसंघ आहेत राखीव, जिथं जिथं राखीव मतदारसंघ आहेत आणि त्या त्या ठिकाणी बौद्धांची लोकसंख्या लक्षणीय आहे, जादा आहे. कारण मुळात आरक्षणच पडतं की ज्या ठिकाणी ज्या समाजाची लोकसंख्या जास्त आहे त्याला अनुसरूनच रिझर्वेशन पडत असतं. मात्र दुर्दैवाने महाराष्ट्रातील जी राजकीय व्यवस्था आहे, जे प्रस्थापित पक्ष आहेत, ते प्रस्थापित पक्ष बौद्धांना उमेदवारी न देता बौद्धांचा फक्त मतासाठी वापर करतात आणि सत्तेमध्ये जाऊन बसतात. दुसरी गोष्ट अशी आहे की मी स्वतः फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, या राखीव विधानसभा मतदारसंघामध्ये गेली 15 वर्ष प्रयत्न करतोय. मात्र दुर्दैवाने कुठल्याही राजकीय प्रस्थापित पक्षाने आम्हाला उमेदवारी दिलेली नाही. याचा परिणाम असा झाला की आम्ही बौद्ध समाजाचा एकसंघ बौद्ध समाज विधानसभा मतदारसंघातील एकत्र करण्याची प्रक्रिया सुरू केली. एकच निर्धार बौद्ध आमदार अशी संकल्पना डोळ्यासमोर ठेवून पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही फिरलो आणि समाजाला एकत्र करण्याचं काम केलं. सगळ्या पक्षांना आम्ही मागणी केली, प्रस्ताव दिले, परंतु त्यांनी ते प्रस्ताव आणि ती मागणी धुडकावून लावली. त्याला केराची टोपली दाखवण्यात आली आणि हाच मनात राग आल्यामुळं आम्ही आम्हाला कोण उमेदवारी देतंय का अशा अपेक्षित होतो. सुदैव असं की महाराष्ट्रामध्ये काम करणारी जी तिसरी आघाडी आहे, परिवर्तन महाशक्ती, जिचं नेतृत्व संभाजीराजे, माजी खासदार राजू शेट्टी साहेब आणि बच्चू कडू भाऊ हे तिघेजणं करत आहेत. त्यांनी एक निर्णय दिला की इथले जे जिल्हा अध्यक्ष आहेत धनंजय मामुलकर साहेब यांनी आमच्यासाठी प्रयत्न केला आणि राजू शेट्टी साहेबांचं मन वळवलं की इथला बौद्ध समाज मोठ्या संख्येने आहे, आपण जर त्यांना पाठिंबा दिला तर इथली सीट विजयी होऊ शकते, विनिंग होऊ शकते. राजू साहेब शेट्टी साहेबांनी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ते शेतकऱ्यांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये करतात. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. स्वतः रस्त्यावरती शेतकऱ्यांसाठी रक्त सांडलेलं आहे. आणि ही एकूण पार्श्वभूमी लक्षात घेता आम्हालासुद्धा असं वाटलं की एक चांगला निर्णायक पाठिंबा आपल्याला जर मिळत असेल, आपल्याला जर त्या पक्षाची उमेदवारी मिळत असेल तर घ्यायला काय हरकत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली. एक आहे की ज्यांनी आम्हाला उमेदवारी दिली नाही, मात्र शेतकऱ्यांची चळवळ करणारा, शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारा जो माणूस आहे त्या पक्षाची उमेदवारी आम्हाला मिळाली आणि म्हणून की त्यांनी आम्हाला न्याय दिला. शेतकरी संघटनेने, स्वाभिमानी पक्षाने, परिवर्तन महाशक्तीने आम्हाला न्याय दिला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मी अपील करतो महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातील बौद्ध बांधवांना की तुम्ही जिथं जिथं स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी बौद्ध समाजाने त्या पक्षातल्या उमेदवारांना मनापासून पाठिंबा द्यावा. शेवटी आपल्याला न्याय देणारा एकच पक्ष आहे आणि तो म्हणजे स्वाभिमानी पक्ष. कारण आम्ही पाहिलं, आम्ही गेली अनेक वर्ष, 30 वर्ष, 35 वर्ष या राजकीय प्रक्रियेमध्ये आहे. मी स्वतः एक प्रसारमाध्यमामध्ये काम करतोय, गेले अनेक वर्ष मीडियामध्ये काम करतोय. मात्र कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही राजकीय प्रस्थापित पक्षाला वाटलं नाही की हा माणूस चांगला आहे, प्रामाणिक आहे, काम करतोय, समाजामध्ये काम करतोय, त्याला उमेदवारी द्यावी अशी कोणाचीही इच्छा झाली नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आहे. निर्णय असा घेतला आहे की महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार असतील त्या त्या पक्षातल्या त्या त्या मतदारसंघातील बौद्ध बांधवांना माझी कळकळीची आणि प्रामाणिक विनंती आहे की तुम्ही त्या पक्षाच्या उमेदवाराला, स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवाराला, थोडक्यात परिवर्तन महाशक्तीच्या उमेदवाराला सक्रिय राहून पाठिंबा द्यावा आणि त्यांना संधी द्यावी विधानसभेमध्ये जाण्याची. कारण आपल्याला माहिती आहे की विधिमंडळामध्ये आवाज उठवणारा एकच पक्ष आहे आणि तो चळवळीतला पक्ष आहे आणि तो म्हणजे स्वाभिमानी पक्ष आहे. आणि म्हणून माझी पुन्हा एकदा मी विनंती करतो की त्या पक्षाच्या पाठीमागे राहा, त्यांना पाठिंबा द्या, एवढंच मी नम्र निवेदन करतो. शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्यावेळी बौद्ध समाजावर अन्याय झाला, काही दंगली झाल्या, त्यावेळेला प्रामुख्याने त्यांच्या पाठीमागं उभा राहणारा शेतकरी संघटनेचे जे प्रमुख आहेत, स्वाभिमानी पक्षाचे जे प्रमुख आहेत खासदार राजू शेट्टी, हे प्रत्येक आंदोलना, प्रत्येक अन्याय, बौद्धांच्यावरील झालेला जो अन्याय आहे, अत्याचार आहे, तो प्रत्येक वेळेला त्यांची संघटना पुढं आली आणि त्यांनी न्याय देण्याचं आपल्याला काम केलं. म्हणून मी आणखी एकदा नम्र निवेदन करतो, शिरोळमधील जे उल्हास पाटील नावाचे जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांना बौद्ध समाजाने पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो.